Geo Marathi, ते धडक बेधडक.
मोफत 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 महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. नमस्कार. दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनल आता आटपाडीत सुरू. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आटपाडी येथे संतोष हेगडे विरोधात शिक्षक संघटना चांगल्याच आक्रमक झाल्या आहेत. संतोष हेगडेवर शासकीय कामात अडथळा केल्याचा गुन्हा दाखल झाल्यानंतर शिक्षक संघटनांनी आणखीन एक व्हिडिओ समोर आणलाय. आटपाडी येथे पत्रकार परिषद घेऊन संतोष हेगडेवर शिक्षकांकडून गंभीर आरोप करण्यात आलेत. संतोष हेगडे शिक्षकांविरोधात खोट्या विनयभंगाचा ड्रामा करत असल्याचा व्हिडिओ शिक्षकांनी पत्रकारांसमोर आणलाय. या संपूर्ण प्रकरणी गटशिक्षण अधिकारी मयूर लाडे, शिक्षक नेते यू टी जाधव, शरद चव्हाण यांच्यासह शिक्षकांनी पत्रकार परिषद घेतली आहे.
कशा शिवाय दिली तिला?
दम देतो.
माझ्या बायकोला शिवाय कशा दिल्या? ए, बायकोला शिवाय कशा दिल्या माझ्या? काय म्हणला माझ्या बायकोला? हा, कशा शिवाय दिली तिला? माझ्या बायकोला शिवाय कशा दिल्या? ए, बायकोला शिवाय कशा दिल्या माझ्या? हा, कशाला बायकोला शिवाय दिल्या माझ्या? माझ्या बायकोला शिवाय का दिल्या? हा, कशाला बायकोला शिवाय दिला माझ्या? ए, एकटं जाधव, तू काय म्हणला माझ्या बायकोला? कशाला शिवाय दिल्या? हा, का रे, नोकऱ्या करू वाटत नाही का तुम्हाला? लय राजकारण करू वाटते आ? नीट तिथं झक मारली असती तर हा संतोष हेगडे कशा तुमच्या बोलतोय रे? हा, टंगळ मंगळ करायला पाहिजे. शासनाचा पगार घेताय ना, हे सगळं डांगडिंग करताय. लय हाऊस आहे तर राजीनामा द्या आणि करा की तिकडे राजकारण. कुणी अडवलंय तुम्हाला? तुम्ही सगळं लोक, ही सगळे जेवढी शिक्षक आहेत, या सगळ्या शिक्षकांनी माझ्या बायकोला शिव्या का दिल्या एवढं सांगाय. तुम्ही तिच्या अंगावरती का गेला? कशा गेला अंगावरती तुम्ही तिच्या? काय कापड फाडायला हवं तिला? ए काढ वडणी, वडणी काढ. आईचा घाक यांच्या मी काढ. आई झवाड्यानो, तुम्हाला काय वाटलं रे? काढ काढ सगळं. ये इकडं. काय करणार आहे? ए बोल की ये. हा, काय करा? कुठलं कोण दाखल? मी पुरीला मारलं, कुठलं मारलं? ये की.
हो साहेब, बाहेर या जरा.
बाहेर या दादा, बाहेर या, बाहेर या दादा, बाहेर या. माझ्या पुरीला आपण काय बायकोला कशा माझ्या बायकोला कशाने शिव्या का घातल्या? माझ्या बायकोला शिव्या का घातल्या? माझ्या बायकोला कशा पाय केलं? माझ्या बायकोला कशा शिव्या घातल्या तुम्ही? माझ्या बायकोला शिव्या का घातल्या सांगाय? हा, माझ्या बायकोला शिव्या का दिल्या? चल, त्या सगळ्या शिक्षकांची मी तिथं नाव देणार आहे. माझ्या बहिणी तक्रार केली.
की काल मला वाटतं आम्ही साधारणतः नऊ ते दहाच्या दरम्यान आम्ही दुपारीही तक्रार दिलेली होती चार वाजता. त्याच्यानंतरही आम्ही तक्रार नोंदवण्याच्या संदर्भामध्ये नऊ दहा वाजल्यापासून अगदी दोन अडीच वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला होतो रात्रीच्या. त्या संदर्भामध्ये तिथं आमचे सर्व शिक्षक बांधव तक्रारीच्या अनुषंगाने तिथं पोलीस स्टेशनमध्ये हजर होते. आम्ही रितसर प्रशासनाला पोलीस स्टेशनला तक्रार देत असताना श्री हेगडे हे जाणीवपूर्वक सातत्याने त्या ठिकाणी आमच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न करत होते. पोलीस स्टेशनलाही त्यांनी दबाव आणण्याचा प्रयत्न केला. तशा संदर्भात रितसर आपल्याला सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपणास पाहावयास मिळेल.
तो त्या महिलेला पुढे घेऊन आला आणि म्हणाला, माझ्या बायकोला शिव्या कोणी दिल्या, कशासाठी तुम्ही शिव्या दिल्या? काही शिक्षकांच्या अंगावर धावून गेल्यागत जाऊन पुढं तो बोलायचा. नंतर माझ्याकडे आला तो, ए युवती जाधव, माझ्या बायकोला कशासाठी शिव्या दिल्या सांग. म्हणजे हा सगळा नाटकीबाज बहाणा ड्रामा त्यानं त्याचाही कोणतरी एक इसम व्हिडिओ शूटिंग करत होता. पोलीस स्टेशनच्या आवारात सी सी टी व्ही आहेत, त्याच्यात सुद्धा हे सगळं कैद झालेलं आहे. आणि आमच्याही काही शिक्षक मित्रांनी संबंधित घटना मोबाईलमध्ये शूट केली.
आटपाडी पंचायत समिती कार्यालयात संतोष हनुमंत हेगडे याने गटशिक्षण अधिकारी मयूर हनुमंत लाडे यांना शिवीगाळ करून मारहाणीची तसेच ॲट्रॉसिटी दाखल करण्याची धमकी दिल्याची घटना समोर आली होती.
या प्रकरणी शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याबद्दल आवळाई येथील संतोष सुखदेव हेगडे याच्या विरोधात आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकरणी गटशिक्षण अधिकारी मयूर लाडे आणि शिक्षक संघटनांनी पत्रकार परिषद घेतली. या प्रकारानंतर शिक्षक संघटनेचे नेते, शिक्षक बँकेचे माजी अध्यक्ष यू टी जाधव, शरद चव्हाण यांच्यासह शिक्षक आक्रमक झाले असून शिक्षक संघटनेने संतोष हेगडे याचे काही धक्कादायक व्हिडिओ पत्रकार परिषद घेऊन समोर आणले आहेत. शिक्षकांनी समोर आणलेल्या व्हिडिओनुसार संतोष हेगडे हा पोलीस ठाण्यातच शिक्षकांविरोधात विनयभंगाचा ड्रामा करत असल्याचा गंभीर आरोप शिक्षकांनी केला आहे. तर शिक्षकांनी या पत्रकार परिषदेत संतोष हेगडे याचा पोलीस ठाण्यातील व्हिडिओ समोर आणून संतोष हेगडेवर कारवाईची मागणी केली आहे.
दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस तसेच दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस आणि एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती आटपाडी शिक्षण विभागामधील अधिकारी कर्मचारी असतील, तसेच शाळेमधील शिक्षण अस शिक्षक असतील, शाळा परिसर असेल, याच्या संदर्भामध्ये ज्या काही इसमांनी श्री संतोष सुखदेव हेगडे यांनी शासकीय कर्मचारी असतील, शाळेतील शिक्षक असतील याच्या संदर्भात अतिशय उद्धट प्रकारचं वर्तन केल्यामुळं आणि त्यांना विविध प्रकारची धमकी, जसे की ॲट्रॉसिटीची धमकी असेल, मारण्याची धमकी असेल, तसेच विनयभंगाची धमकी असेल, याच्या संदर्भात ज्या धमक्या दिल्या आणि एक भीतीदायक वातावरण आणि दहशतीचं वातावरण शिक्षण विभागामध्ये निर्माण झालं संपूर्ण आटपाडी तालुक्यामध्ये, त्याच्या संदर्भामध्ये आम्ही दिनांक एकतीस व एक या दिवशी माननीय पोलीस निरीक्षक आटपाडी पोलीस स्टेशन यांना सदरच्या तक्रारीच्या अनुषंगानं रीतसर आम्ही तक्रार दाखल केलेली आहे.
दिनांक तीस जुलै आणि एकतीस जुलै या दोन दिवसामध्ये आटपाडी तालुक्यात स्वतः एक मोठा नेता होण्याच्या नादात संतोष हेगडे नामक व्यक्तीने लोकशाही दिनामध्ये शिक्षण विभागाच्या आमचे शिक्षण विस्तार अधिकारी मेत्रे साहेब यांना अर्वाच्य भाषेत बोलणे, शिवीगाळ करणे, दमदाटी देणे असे प्रकार घडले. त्यानंतर एकतीस तारखेला पंचायत समिती शिक्षण विभागात जाऊन माहिती अधिकार टाकला आणि माहिती अधिकारामध्ये जी उल्लेखित माहिती नव्हती ती माहिती संबंधित आमच्या शिक्षण विभागानं न दिल्यामुळं त्याही ऑफिसमध्ये त्यानं राडा घातला, दमदाटी देण्याचा प्रयत्न केला. अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांना कायम दबाव टाकून, मग ते पोलीस स्टेशनचे कर्मचारी असतील, तहसीलमधले असतील, आता शिक्षण विभागातले त्यांनी शिक्षक आणि अधिकारी यांच्या पाठीमागं हात धुवून लागल्यासारखे करू लागलेले आहेत. परंतु त्यांना मला एवढं सांगायचं आहे की तुम्ही बाबासाहेबांच्या संविधानाचं नाव घेता तोंडामध्ये, परंतु कृती मात्र त्याच्या सगळी उलटी चालू आहे. तुम्हाला सनदशीर मार्गानं प्रशासन आहे, वरिष्ठ अधिकारी आहेत, यांच्याकडे कोणा संदर्भात तक्रार असेल त्यांच्याकडे तुम्ही मांडू शकता. परंतु अर्वाच्य भाषेत किंवा काही शिक्षकांच्या गळ्यात जर आयडेंटिटी नसेल, ओळखपत्र नसेल तर त्यांना चप्पल न हाणू हा अतिशय निंदनीय घटना आहे, निंदनीय गोष्ट आहे. तर त्यांना मला आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आणि प्रशासनालाही आमची एक विनंती आहे की अशा ज्या प्रवृत्ती बळावत चाललेल्या आहेत त्यांना वेळीच आपण पायबंद घालणं गरजेचं आहे. आणि एकतीस जुलैला शिक्षण विभागाचे गट शिक्षणाधिकारी यांनी या संदर्भात आम्हा सर्व संघटनांच्या प्रतिनिधींना माहिती दिली आणि आम्ही सर्व प्रतिनिधी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये साहेबांच्या सोबत गेलो. साहेब गुन्हा नोंद करण्यासाठी तिथं हजर झाले आणि त्यांच्या सोबत गेला असता रात्री सुमारास बाराच्या नंतर त्यांनी एका महिलेला घेऊन आले. गेटवरती तिथं काही वेळ थांबले होते आणि आमचे काही शिक्षक पोलीस स्टेशनच्या बाहेर बसलेले होते. गुन्हा नोंद करण्यासाठी गट शिक्षणाधिकारी एक दोन प्रतिनिधी आत होते आणि बाहेर शिक्षक प्रतिनिधी बसले असता त्या महिलेला ते सोबत घेऊन आले आणि त्यांच्या डोक्यात असं होतं की आपण आता अॅट्रॉसिटी ह्या फॉर्म्युला आपला काही सक्सेस होत नाही म्हणल्यानंतर एका महिलेला पुढे करूया आणि ही बसलेले शिक्षक आहेत त्यांना उचकावण्याचा प्रयत्न करूया, म्हणजे एखादा दुसरा शिक्षक आपल्या अंगावरती येईल किंवा आपल्याला उद्देशून काहीतरी बोलेल आणि मग महिलेला पुढे करायचं आणि मग विनयभंगाची केस दाखल करायची. हा त्यांच्या डोक्यातला कुटील डाव आम्ही बाहेर बसलेल्या सर्व शिक्षकांनी ओळखला आणि मग तो त्या महिलेला पुढे घेऊन आला आणि म्हणाला, माझ्या बायकोला शिव्या कोणी दिल्या, कशासाठी तुम्ही शिव्या दिल्या? काही शिक्षकांच्या अंगावर धावून गेल्यागत जाऊन पुढे तो बोलायचा. नंतर माझ्याकडे आला तो, ए युवती जाधव, माझ्या बायकोला कशासाठी शिव्या दिल्या सांग. म्हणजे हा सगळा नाटकीबाज बहाणा ड्रामा त्यानं त्याचाही पण तरी एक इसम व्हिडिओ शूटिंग करत होता. पोलीस स्टेशनच्या आवारात सीसीटीव्ही आहेत, त्याच्यात सुद्धा हे सगळं कैद झालेलं आहे आणि आमच्याही काही शिक्षक मित्रांनी संबंधित घटना मोबाईलमध्ये शूट केली. आणि मग अशा पद्धतीनं आम्ही काहीतरी प्रतिकार करू ही त्याच्या मनात एक खूप भावना होती. परंतु आम्हाला सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाचे आचारसंहितेचे पालन करत कर्तव्य आम्ही नेहमी बजावत असतो. पण आम्ही बाबासाहेबांचा संविधानाचा गैरमार्ग यांच्यासारखा कधी गैरप्रकारे उपयोग करत नाही, परंतु हे शंभर टक्के बाबासाहेबांच्या संविधानाचं नाव घेतात आणि सगळी कृती त्या संविधानाची विरोधी करतात. तर प्रशासनाला आमची हात जोडून विनंती आहे, भविष्य काळामध्ये सुद्धा असे हे बनाव नाटकीपणा करतील, भविष्यात कोणत्याही महिलेला पुढे करून कोणत्याही शिक्षकाला, कोणत्याही प्रशासनात वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना विनयभंग अशा प्रकारची सुद्धा खोटी नाटी ड्रामा तयार करून अडकवण्याचा प्रयत्न करतील. तर प्रशासनानं सुद्धा इथून पुढं अशा या चुकीच्या पद्धतीवरती पायबंद घालावा, यांच्यावरती करडी नजर घालावी. असे अनेक संतोष हेगडे तालुक्यात या ना त्या प्रकारे उदयास येऊ शकतात, आलेले आहेत.
कोणतरी दमदाटी देतोय, कोणाकडनं काही चार रुपये मिळतील का बघतेत, तर त्यांना जर खरे समाजसेवक असते तर आमच्यासारख्या प्रतिनिधीकडे येऊन प्रेमानं आमचा हा कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आम्हाला सहकार्य करा, नक्कीच आम्ही सगळ्यांनी त्यांना मदत केली असती. परंतु चुकीच्या पद्धतीनं धमकावून, बळजबरीनं धाकात ठेवून, ॲट्रॉसिटीची भीती घालून, विनयभंगाची ढोंग रचून जर अशा पद्धतीने कोण करत असेल तर आम्ही कर्मचारी स्वस्थ बसणार नाही. बाबासाहेबांनी आम्हाला न्याय, समता, बंधुता, स्वातंत्र्य दिलंय, नक्कीच त्या पद्धतीने आपण चालू आणि सर्व संघटना मिळून आम्ही या अशा गोष्टींना प्रतिकार करू. तर प्रशासनानं आणि शासनानं, सर्व प्रशासनालाही आमची पुन्हा एकदा विनंती आहे की असे जे भामटे आहेत, जे मुजोरगिरी करतात, अन्याय करतात, अनेकावर यांनी यापूर्वी अन्याय केला असेल, यांचं जर रेकॉर्ड काढलं तर प्रशासनाच्या समोर येईल, तर याचीही चौकशी झाली पाहिजे आणि अशा प्रकारांना थांबवावं, एवढंच या निमित्तानं मी विनंती करतो.
काल परवा दोन दिवस आमच्या शिक्षण विभागावर आणि सर्व प्राथमिक शिक्षकावर संतोष हेगडे नामक व्यक्तीनं ज्या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं समाजात समाज माध्यमातून फेसबुकच्या माध्यमातून चुकीच्या गोष्टी ज्या मांडण्याचा प्रयत्न केला आहे त्या पूर्णपणे चुकीच्या आहेत आणि त्या मी पूर्णपणे फेटाळून लावतोय. कारण आटपाडी तालुक्यातला प्राथमिक शिक्षक अतिशय प्रामाणिकपणे शाळेवर काम करत असून त्यांची बदनामी करण्याचा हेतू त्याच्या मनामध्ये आहे. त्याच्यामुळं संतोष हेगडेनं जे मागच्या तीन दिवसामध्ये चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत त्या संदर्भात आम्ही सर्व शिक्षण विभाग, सर्व संघटनांच्या वतीनं पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे आणि अशा अपप्रवृत्तीला शंभर टक्केच आम्ही ठेचून बाजूला काढणार आहे, जेणेकरून या तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचे वातावरण निर्मिती शिक शिक्षण विभागाच्या माध्यमातून आणि गुणवत्तेच्या बाबतीत आम्ही चांगलं काम करण्याच्या दृष्टिकोनातून काम करत राहू. पण त्यांनी जी गोष्ट केलेली ते पूर्णपणे चुकीचे आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये अशा अपप्रवृत्तीला प्रशासनानेही त्याची गंभीर दखल घ्यावी. आम्ही या संदर्भात पुढं आपले कलेक्टर साहेब आणि सी ओ साहेबांना मी स्वतंत्रपणे संघटनेच्या वतीने निवेदन देणार आहोत की जेणेकरून अशा अपप्रवृत्तींचा शाळावर शिक्षकांनाही त्रास होऊ नये, या अशी निवेदन आम्ही एक दोन दिवसामध्ये तिथे देणार आहोत.
Geo Marathi, ते धडक ते धडक.